नमस्कार, मी सौ स्वरदा भट. रामनवमीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रामनवमी निमित्त एक गाणं सादर करायचा प्रयत्न करते. गीत आहे जगदीश खेबुडकर यांचं, संगीत आहे दत्ता डावजेकर यांचं आणि स्वर आहे आशा भोसले यांचा. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूंनी भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. गुढ्या पताका तोरण साजे, गुढ्या पताका तोरण साजे, रूपे घेती अवयव माझे, रूपे घेती अवयव माझे. अभंग नौबत कंठातुनिया, अभंग नौबत कंठातुनिया, दाही दिशा गाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. पंचप्राण हे लावून ज्योती, पंचप्राण हे लावून ज्योती, सर्वांगानी करीन आरती, सर्वांगानी करीन आरती. भक्तिभाव ही टाळ मंजिरी, भक्तिभाव ही टाळ मंजिरी, तालावर वाजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली. सर्वस्वाच्या नैवेद्याने, सर्वस्वाच्या नैवेद्याने, एक रूप हो दोन जीवने, एक रूप हो दोन जीवने. तुझ्या कृपेची, तुझ्या कृपेची अमृतवेली, अमृतवेली मन.
मनोमनी रुजली. आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली, आज अयोध्या सजली सजली.